जय हरी माऊली, नमस्कार. कोंडी ते पंढरपूर पायीवारी दिंडी सोहळा. तर आमच्या गावातून आमच्या गाव गावातील कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकसंख्या ही पंढरपूरला चालत निघालेली आहे. तर आमचं अंतर कमीत कमी आता कोंडीपासून ते आपलं आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आम्ही येऊन इथं थांबलेलो आहोत. तर थांबाचं कारण काय मित्रांनो, तर इथं आमच्या गावचे एक रहिवासी असणारे आमच्या गावातील एक म्हणजे विठ्ठल भक्तच म्हणावं लागेल त्यांना, तर बंडू मडवळकर आणि बसू मडवळकर, तर हे दोन बंधू आहेत. तर त्यांच्यातर्फे आपल्या गावातील वारकऱ्यांना नाश्त्याची सोय असते आणि बंडू बंडू मडवळकर सोबत अजिनाथ फंड हे त्यांचा देखील ह्यात सहभाग आहे.
आजीनाथ.
तर हे मिळून आपल्या वारकऱ्यासाठी काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून ते आपल्यातर्फे म्हणून एक नाश्त्याची इथं सोय केली जाते. तर आपल्या गावातील वारकरी मंडळी तर आता इथं याच लागलेत. तर आपण विचारूया की बंडू मडवळकर यांना की त्यांना हे हे जे श्रम आहे, हे जे दान आहे, त्यांना करून कसं वाटतं, त्यातून त्यांना किती समाधान वाटतं ते आपण त्यांना विचारूया. तर बंडू साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा, ही जी तुम्ही सेवा करताय आपल्या कोंडी गावातील वारकऱ्यांसाठी नाश्त्याची सोय आहे, तर किती वर्षापासून तुम्ही करताय?
हम्म. माऊली, आम्ही दहा वर्ष झाले ही सेवा करतो नाश्त्याची.
बर
हम्म. वारकऱ्यांना आम्हाला खाऊ घातल्याबद्दल चांगला आनंद मिळते म्हणून आम्ही दरवर्षी ही सेवा करतो.
बर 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 बर.
हम्म.
आधी म्हणजे हे तुम्हाला आयडिया कशी सुचली साहेब तुम्हाला?
आयडिया आम्ही म्हणजे आमचे वडील दिंडीत जात होते दरवर्षी.
बर.
मग गावातल्या लोकांनी, वारकरी लोकांनी काय म्हणले की तुम्ही नाश्त्याची पंगत घेता का?
हा
आमच्या वडिलांनी ती पंगत स्वीकारली. मग आम्हाला जेवणाची पंगत पाहिजे तर आम्हाला जेवणाची पंगत मिळाली नाही.
हा हा
लोक काय म्हणले तुम्ही नाश्त्याची पंगत घ्या. मग आम्ही दहा वर्ष झालं आम्ही ही नाश्त्याची पंगत देत आहोत.
बर बर बर
आम्हाला काय इच्छा आहे की वारकऱ्यांची सेवा करणं, आम्हाला ही नाश्त्याची पंगत सोडून जेवणाची पंगत मिळावी.
बरोबर. अरे वा.
हां, ही पांडुरंगाला आमचं आमची एक इच्छा आहे एवढी पांडुरंगाची वारकऱ्यांना जेव घालायची.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच आहे की ह्यांना नाश्त्याचे ह्यांच्याकडे जी पंगत मिळाली, ह्यांना जेवणाची पंगत मिळाल्यामुळे मिळाली नसल्यामुळे ह्यांनी नाश्त्याची पंगत स्वीकारली, पण ह्यांची कृपा, ह्यांची इच्छा आहे की ह्यांना एक जेवणाची पंगत मिळावी. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा एवढाच आहे की अनेक गावाच्या ह्या दिंड्या आहेत ते वारकरी आपल्या पंढरपुराला निघतात, तर ह्या रस्त्याने जाता येता कुठलीच गैरसोय होत नाही. तर मला आवर्जून सांगायचं त्यांना की प्रत्येक जणाला वाटते की दिंडी म्हणजे चालत जाणं म्हणजे काहीतरी सोय गैरसोय होत असेल. तर मित्रांनो असं जागोजागी येताना आमच्या गावातील अनेक ठिकाणी आम्हाला चहा पाण्याचा देखील कार्यक्रम आम्हाला मिळाला. तर असाच नाश्त्याचा कार्यक्रम आहे. तर तर इथं नाश्त्यानंतर इथं चहाचा देखील कार्यक्रम होणार आहे. तर हे आमच्या इथले गावातले हे फंड देखील आहेत बघा, त्यांना देखील विचारूया आपण की मला सांगा तुम्ही दोघांनी मिळून हे ठरवलं कसं काय, तुम्हाला काय करू वाटलं, कसं समाधान वाटतंय?
एक एक प्रकारची भक्ती केल्यासारखं वाटतं आम्हाला देवाची, आणि चहा पाजल्यामुळे आम्हाला पण समाधान आणि फक्त आपला भक्त मंडळीला पण समाधान वाटतंय आणि आम्हाला एकदम असं दिवस चांगला झाल्यासारखं वाटतं दिवस आजचा.
बर बर. हा, तर माऊली काय आहे की ही सेवा केल्यानं त्यांना समाधान मिळतं, त्यांना असं वाटतं की आपण पण विठ्ठलाची भक्ती केल्यासारखं असं वाटतं. त्यांनी ती प्रतिक्रिया दिली आहे मित्रांनो. तर आता थोड्याच वेळात आपल्या गावातील दिंडी ही वारकरी, आता तुम्ही इथं बघताय की आजूबाजूला इथं देखील ही जी वारकरी आहेत ती आपल्या दुसऱ्या गावची आहेत, केगावची आहेत, ही देखील आता इथं चालले आहेत बघा. तर इथं आपण विचार बंडू मडोळकरचे भाऊ आहेत, ते बंधू आहेत बसू मडोळकर, तर त्यांना देखील विचारूया की आज तुमच्या बंधूंनी सांगितले की जवळजवळ दहा वर्षाला तुम्ही सेवा करताय, तर किती आनंद वाटतो ह्या सेवेमध्ये तुम्हाला?
सेवा करतो. लय आनंद वाटतो बाई.
बर, समाधान वाटतंय.
हम्म असं समाधान वाटतं. असंच दरवर्षी असं नाश्ता दिल्यामुळे समाधान वाटतं, पुण्य घडामुळे हे करतात.
बरं, ही सेवा जी आहे ती पुढे चालू राहील अशीच?
हं. कायम कायमचं कायम चालू राहील.
बर, तर मित्रांनो ही जी यांची सेवा आहे ती यांची यांची इच्छा आहे की आम्हाला अशी सेवा कायम स्वरूपी मिळावी, त्यातून खूप समाधान वाटतं, आनंद मिळतं. तर मित्रांनो अशी सेवा जिथे जिथे घडते ते खरंच तिथं हे भाग्यवान म्हणावे, हे नशिबान म्हणावे की अशी लोक आहेत ना, धार्मिक लोक आहेत, ती आपल्या येण्या जाणारी वारकरी असतील त्यांना सेवा पुरवतात, असं जागोजागी घडतंय. तर हे तुम्हाला मी अनेक ठिकाणचं दाखवणार आहे, तर व्हिडिओला आपल्या बघत राहा आणि अजून देखील तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा संजय भोसले या आयडीवर. तर तुम्हाला पंढर कोंडी ते पंढरपूर जा जाईपर्यंत जे पण घटना इथं आपल्या निदर्शनास पडणार आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जय हरी, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. झाला का नाश्ता?
हो, झाला झाला, छान, एकदम मस्त नाश्ता होता.
कसा होता नाश्ता आपल्या कोंडी गावातील?
घरी नाश्ता मिळत ना असा नाश्ता होता.
बर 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 बर. आता पंढरपूरला निघायचा म्हणा की?
पंढरपूरला निघालोय पायी.
बर, किती दिवस?
हा, आता दोन मुक्काम पडते, तिसरा मुक्काम अं, पंढरपूर होतोय.
बरं, तुमचा आम्हाला ऐकायला असं की तुमचा उद्योग आहे, मग ते उद्योग चार पाच दिवस कोण बघतंय?
हा, उद्योग त्याचा विचार करत नाही, ते आपला विचार करत नाही, आपण त्यांचा विचार करत नाही कोणाचा.
अरे वा माऊली, एकच नंबर. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.